वसंत विहार इथं महायुतीच्या नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये झालेल्या कॉर्नर बैठकीमध्ये उमेदवार राम सातपुते यांना निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला.
वसंत विहार जुना प्रभाग क्रमांक सात आणि नवीन अकरा येथे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ कॉर्नर बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगरसेविका मंदाकिनी पवार व किरण शंकर पवार यांच्या नेतृत्वात या कॉर्नर बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. वसंत विहारमधील निखिल थोबडे नगर, बनशेट्टी नगर, थोबडे अळीनगर येथे कॉर्नर बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते तसंच आमदार विजयकुमार देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, श्रीकांत घाटगे, संजय कोळी, राजकुमार पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांनी आपली भाषणं या ठिकाणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांची मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थिती होती. या कॉर्नर बैठकीला स्थानिक नागरिकांनी उदंड असा प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन किरण पवार यांनी केलं.